Pune CP Amitesh Kumar यांच्या आदेशानंतर कोंढवा पोलीस स्टेशनचे पोलीस इन्स्पेक्टर विनय पाटणकर यांची तात्पुरती बदली करण्यात आलेली आहे. नमस्कार, सध्या आपण आलेलो आहे कोंढवा परिसरामध्ये आणि इथं यायचे कारण म्हणजे 2 दिवसापूर्वी ACB म्हणजेच anti corruption bureau यांनी पुण्यामध्ये स्टिंग ऑपरेशन राबवले होते आणि हे स्टिंग ऑपरेशन राबवण्याचे कारण म्हणजे पुणे पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये जे कोणी लाचखोरीमध्ये अडकलेले आहे किंवा जे पोलीस कर्मचारी लाच घेतात यांचे नावं सगळ्यांसमोर यावे म्हणून. आणि जेव्हा हे स्टिंग ऑपरेशन झालं, ह्या ऑपरेशनमध्ये एक लँडचा विषय समोर ठेवण्यात आला होता आणि ज्यामध्ये कोंढवाचे PI Patankar यांचं नाव समोर आलं. त्यांनी 10,000ची लाच घेतली ही आपल्याला माहिती मिळालेली आहे. म्हणजे FIR न होता, तुम्ही जेलमध्ये न जाता हा जो सगळा विषय आहे तो तिथंच थांबवण्यासाठी त्यांनी जे नागरिक होते त्यांच्याकडून 10,000ची मागणी केली होती. आता ह्या सगळ्या गोष्टीनंतर आता PI Patankar यांना पोलीस नियंत्रण कक्षामध्ये आता तात्पुरती यांची बदली झालेली आहे. त्यांना आता तिथं नेण्यात आलेलं आहे आणि पुढची कारवाई आता त्यांची तिथं सुरू आहे. परंतु आता नागरिकांमध्ये हा असा प्रश्न उपस्थित होत आहे की आता जेव्हा आम्ही आमचे प्रॉब्लेम्स जे आहेत किंवा जे आमचे सगळे विषय होत आहेत बाहेर किंवा जे ज्या गोष्टींचा आम्हाला त्रास होतो या सगळ्याची कंप्लेंट घेऊन जेव्हा आम्ही पोलीस स्टेशनमध्ये येतो त्यावेळेस त्या पोलीस स्टेशनचा जो PI असतो तो लाचखोर निघतो. त्यानंतर नागरिकांनी कुठं जावं किंवा त्यांच्या तक्रारी कुठं जाऊन त्यांनी नोंदवावं किंवा कोणाला सांगावं. आता या सगळ्या गोष्टीची इन्व्हेस्टिगेशन ACB करतच आहेत आणि ACBचं असं म्हणणं आहे की कोणतीही कर्मचारी किंवा कोणतेही ऑफिसर लाच घेत असतील तर त्यांच्यावर कारवाई नक्कीच होणार. आता ह्या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतंय मला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. तोपर्यंत मी मृदुला नारायण, NewsDotz Pune.